मित्रांनो नमस्कार, SBG Academy या ऑनलाईन एज्युकेशनल प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, आरोग्य सेवक पदासाठी जे एक्झाम चालू आहेत मित्रांनो, त्या अंतर्गत दिनांक 20 जुलै 2024 रोजी 12:30 ते 2:30 आणि 4:30 ते 6:30 या दोन्ही शिफ्ट मिळून आपल्याकडे एकूण 30 प्रश्न जे आहेत ते अवेलेबल आहेत. त्या 30 प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, पहिला प्रश्न, संकटग्रस्त प्रजातीतील प्राणी कोणता? तर बघा, या ठिकाणी संकटग्रस्त शब्द होता, परंतु या ठिकाणी संवेदनशील असा शब्द असायला होता. त्याला वल्नरेबल असं इंग्रजीत म्हटलं जातं. तर या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असणार आहे वाघ. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 2, दुर्मिळ प्रजातीतील प्राणी कोणता? तर रेड पांडा हे त्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक 3, खालीलपैकी मानव सदृश्य पहिला प्राणी कोणता? तर मानव सदृश्य पहिला प्राणी होता रामापिथिकस. प्रश्न क्रमांक 4, बुद्धिमान मानव या वर्गातील पहिला प्राणी कोणता? तर निअँडरथल हा मानव जो होता हा बुद्धिमान मानव या वर्गातील पहिला प्राणी होता. प्रश्न क्रमांक 5, खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा पाकिस्तानला लागून नाही? तर बघा, राजस्थान, जम्मू काश्मीर, गुजरात आणि पंजाब या चारही राज्यांची जी सीमा आहे ती पाकिस्तानला लागून आहे आणि हरियाणा या राज्याची सीमा जी आहे ती पाकिस्तानला लागून नसणार आहे. म्हणून ऑप्शन 4 या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक 6, सिलेंटराटा किंवा निडारी या वर्गातील प्राणी ओळखायला लावलं होतं. तर या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असणार आहे जलव्याल, ज्याला आपण हायड्रा असं म्हणतो, जो की कीटकभक्षी प्राणी आहे. त्यानंतर बघा, प्रश्न क्रमांक 7, खालीलपैकी बीजाणूद्वारे निर्मिती कोण करतात? तर या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असणार आहे म्युकर. प्रश्न क्रमांक 8, T20 cricket world कपचा ब्रँड अँबॅसिडर कोण? तर या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होतं युवराज सिंग. युवराज सिंग सोबतच शाहिद आफ्रिदी, जो की पाकिस्तानचा क्रिकेटर आहे, आणि त्याचप्रमाणे उसेन बोल्ट जो धावपटू आहे जमैकाचा, तो देखील या T20 world cup 2024चा ब्रँड अँबॅसिडर होता, हे देखील लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी कोणती वस्तू प्राथमिक उपचार पेटीत नसते? तर बघा, ऑक्सिजन सिलेंडर या प्राथमिक उपचार पेटीत नसतं, त्यामुळे या प्रश्नाचं हे करेक्ट आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक 10, रक्तद्रव्यात म्हणजे ज्याला आपण प्लाझ्मा म्हणतो त्याच्यात पाण्याचं प्रमाण किती टक्के असतं? तर त्याच्यात पाण्याचं प्रमाण हे 90% असतं. प्रश्न क्रमांक 12, नाशिक विभागाचे सध्याचे आयुक्त कोण आहेत? तर बघा, राधाकृष्ण गरमे या प्रश्नाचं आन्सर नसणार आहे, तर प्रवीण गेडाम हे नाशिक विभागाचे आयुक्त असणार आहेत. त्यामुळे हे उत्तर लक्षात असू द्या.
प्रश्न क्रमांक 13, सरीसृप या वर्गातील प्राण्यांचे खालीलपैकी विभेदक वैशिष्ट्ये कोणतं? तर बघा, सरीसृप ज्याला रेप्टिलिया म्हणतो आपण, तर कोरडी त्वचा आणि खवले या सरीसृप प्राण्यांचं मित्रांनो विभेदक वैशिष्ट्य असतं. प्रश्न क्रमांक 14, समपृष्ठरज्जू कॉर्डेट्स प्राण्यांचे हृदय कोणत्या बाजूस असते? तर ते शरीराच्या अधर बाजूस समपृष्ठरज्जू प्राण्यांचे हृदय असतं. प्रश्न क्रमांक 15, चक्रमुखी प्राणीवर्ग ज्याला आपण सायक्लोस्टोमॅटा म्हणतो, या प्राण्याचे वैशिष्ट्य कोणतं? तर याचं जबडे विरहित चुषुमुख असतात, म्हणून या प्राण्याचं हे वैशिष्ट्य आहे. प्रश्न क्रमांक 16, आपत्ती प्रकारांपैकी उष्ण व शीतलहरी कोणत्या प्रकारातील आहेत? तर बघा, हवामानशास्त्रीय, वातावरणीय आणि खगोलशास्त्रीय या प्रकारातील या उष्ण व शीत लाटा असणार आहेत. तर बघा, पार्ट 2 आणि पेज नंबर 110वर याचं तुम्हाला आन्सर मिळणार आहे. प्रश्न क्रमांक 17, आपत्ती काळात खालीलपैकी कोणत्या व्यवस्थापनाद्वारे जास्तीत जास्त लोकांचे प्राण वाचवता येतात? तर आणीबाणीची जी अवस्था असते त्याच्यात जास्तीत जास्त लोकांचे प्राण जे आहेत ते आपत्ती काळात वाचवता येतात. प्रश्न क्रमांक 8, कोणते गण डी खंडात येतात? तर बघा, एस, पी, डी आणि एफ असे चार जे आहेत ते खंड दिलेले आहेत आपल्या आधुनिक आवर्त सारणीमध्ये. तर एस खंड जो येतो 1 ते 2 या गणात असतो. त्यानंतर गण 13 ते 18मध्ये पी खंड असतो आणि डी खंड जो येतो गण 2 ते 12मध्ये असतो. हेच या प्रश्नाचं आन्सर असणार आहे. आणि एफ खंड जो मित्रांनो सर्वात तळाचं जे येते लॅन्थनाइड आणि ॲक्टिनाइड श्रेणी ज्या आहेत त्या एफ खंडात येत असतात. तर डी खंड जे येते त्याच्यात गण 2 ते 12 हे येत असतात. प्रश्न क्रमांक 19, इलेक्ट्रिक मोटारमध्ये म्हणजे ज्याला आपण विद्युत चलित्र म्हणतो त्याच्यात विद्युत ऊर्जेचे रूपांतर कशात होते? तर इलेक्ट्रिक मोटारमध्ये विद्युत ऊर्जेचं रूपांतर जे ते यांत्रिक ऊर्जेत होत असतं. प्रश्न क्रमांक 20, खालीलपैकी उष्णतेचा सुवाहक कोणता? तर बघा, तांबे हा जो ऑप्शन होता या प्रश्नाचा हे करेक्ट आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक 21, पंचायत समितीचे सदस्य आपला राजीनामा कोणाकडे देतात? तर पंचायत समितीचे सदस्य आपला राजीनामा पंचायत समिती सभापती जे असतात त्यांच्याकडे देत असतात. प्रश्न क्रमांक 22, खालीलपैकी कशात प्रकाश संवेदनशील पेशी असून पेशी प्रकाशित झाल्यावर उत्तेजित होऊन विद्युत संकेत निर्माण करतात? तर दृष्टीपटल ज्याला आपण रेटिना म्हणतो याच्यात मित्रांनो या पेशी असतात.
त्यानंतर बघा, प्रश्न क्रमांक 23 ते 30 हे जे प्रश्न आहेत मित्रांनो, हे मॅथ्स रिजनिंगवर आधारित असणार आहेत.
बघा विद्यार्थी मित्रांनो, आता गणित आणि बुद्धिमत्ता या घटकांवरील प्रश्न असणार आहेत. तर पहिला प्रश्न काय आहे, तर तो अक्षर मालिकेवर आधारित आहे. त्यासाठी आपल्याला ABCD लिहून घ्यावी लागेल. बघा, आपली अल्फाबेट्स लिहून झाले आहेत. आपल्याला सर्वात पहिल्यांदा काय दिले त्यांनी, CE, CA अक्षर दिले. बघा C आणि E कुठे आहे, इथे C आणि E. ज्यावेळेस C आणि E लिहिले त्यावेळेस तिथे एक अक्षराचा गॅप दिला. C नंतर D येतोय, त्याला न घेता डायरेक्ट E घेतला, CE. त्याच्यानंतर काय बघा, HJ, HJ कुठे आहे बघा, सेम घेतलंय H आणि J, I गायब केलाय, I न घेता H आणि J घेतलाय. पण E नंतर किती अक्षरं सोडून दिले बघा, दोन अक्षरांचा गॅप आहे. F आणि G न घेता डायरेक्ट HJ घेतलाय. त्याचप्रमाणे पुढे तसंच असेल, दोन अक्षरं सोडून देतील, J नंतर K आणि L सोडून दिले, काय येतं M, M नंतर N घेणार आहे का नाही, O घेतलेला आहे, म्हणजे एक अक्षर सोडून O घेत आहे, M O. परत O नंतर दोन अक्षरं सोडून द्यायचे, P आणि Q आणि RT. बघा RTच आहे. आता बघा मग प्रश्नचिन्हाच्या जागी कोणते अक्षर असणार आहे. T नंतर आपण काय करणार आहोत, दोन अक्षरांचा गॅप देणार आहे, म्हणजे U आणि V घेणार आहेत का नाही. त्याच्यानंतर येणार अक्षर काय आहे, W. W नंतर X सोडून द्या आणि पुढे काय घेऊ, Y. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी कोणते दोन अक्षर असणार आहेत, W Y. हे त्याचं करेक्ट आन्सर असणार आहे. तर बघूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न हा आता अंकमालिकेवर आहे, ज्याच्यात आपल्याला चुकीचा पर्याय निवडायचा आहे. आपल्याला अंकमालिका काय दिली आहे बघू, 20, 42, 86, 174, 350, 700 आणि 1404. आता याच्यातला चुकीचा पर्याय निवडायचा आहे, त्यासाठी आपल्याला पहिल्या दोन संख्येमधला संबंध समजून घ्यावा लागेल. 20 आणि 42 या दोघांमध्ये काय संबंध असणार आहे, तर 20ला 2ने गुणल्यावरती 40 होणार आहे, 20 दुणे 40 आणि त्या 40मध्ये 2 ज्यावेळेस मिळू त्यावेळेस आपल्याला 42 ही संख्या मिळणार आहे. बरोबर आहे. सेम ॲज it is तसंच आपल्याला पुढे करायचं आहे. 42ला 2ने गुणा किती आन्सर येईल, 84. 84मध्ये 2 मिळवल्यावर काय मिळेल, 86. म्हणजे आपला संबंध कसा आहे, आधी आपण संख्येला 2ने गुणतोय आणि त्याच्यामध्ये परत 2 मिळवतोय. 86, त्याच्यानंतर 86ला 2ने गुणा काय उत्तर येईल, 172 आणि 172मध्ये 2 मिळवले किती आन्सर आलं, 174. करेक्ट. आता 174ला 2ने गुणल्यावर उत्तर काय येत आहे, 348 येत आहेत आणि 348मध्ये 2 मिळवल्यावर काय मिळत आहेत, 350.
बरोबर आहे. बघा 350ला 2 ने गुणा बरं काय आन्सर येईल आता आपलं? जर 350ला आपण जर 2 ने गुणलं तर आपलं आन्सर असतं 700 आणि 700 मध्ये 2 मिळवल्यावर उत्तर काय येईल? 702. पण पुढची जी संख्या आहे ती काय आहे? 700. म्हणजे आपला चुकीचा पर्याय काय असणार आहे? 700. 700 हे त्याचा चुकीचा पर्याय म्हणजे आपल्या पर्यायामधलं करेक्ट आन्सर असणार आहे. तर बघूया पुढचा प्रश्न. मित्रांनो पुढचा प्रश्न हा आपला समीकरणावर आधारित आहे आणि यामध्ये आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागी असणारी संख्या शोधायची. समीकरण काय दिलंय? 5.1/3 गुणिले 10.1/2 वजा वर्गमुळात प्रश्नचिन्ह बरोबर 50. बघा आपण पहिल्यांदा त्या समीकरणाचे दोन टप्पे करून घेणार आहोत, दोन भाग करणार आहोत. आपण सर्वात पहिल्यांदा हा भाग सोडवून घेऊ आणि मग पुढे बघू. बघा काय दिलेलं आहे पहिल्या टप्प्यामध्ये, 5.1/3 गुणिले 10.1/2. आता हे सोडवताना कसं सोडवणार? 5.1/3 म्हणजे काय? 5 गुणिले 3 या दोघांचा गुणाकार करायचा आहे. 5 त्रिक 15 आणि त्यामध्ये वरची जी संख्या असणार आहे ती मिळवायची. वरती काय आहे? 1. 5 त्रिक 15 आणि 1 किती झाले? 16 आणि छेद जसाचा तसा 16/3. त्याचप्रमाणे पुढे तसंच 10 दुने 20, 20 आणि 1 21, 21/2. बघा गुणाकाराचं चिन्ह आहे मध्यभागी म्हणून आपण तिरकस गुणाकार इथे करू शकतो. बे एक बे, बे आठी 16, 3 1 3, 3 7 21. तुमचं राहतंय काय इथे बघा 8 गुणिले 7, 7 आठी 56. आता पहिलं आन्सर काय आलं आपले? 56. आणि समीकरण पुढचं आपण लिहून घेऊ, 56 वजा वर्गमुळात प्रश्नचिन्ह बरोबर 50. आता वर्गमुळात प्रश्नचिन्ह ही संख्या काढायची असल्यामुळे आपण हे वर्गमूळ ह्या साईडला पाठवू आणि 50 इकडे आणू. ज्यावेळेस त्या त्यांच्या साईड चेंज करतायत त्यावेळेस त्यांचे चिन्ह सुद्धा बदलतात. वजाचं काय होणार आहे? अधिक, आणि अधिकचं काय होईल? वजा. बघा मग अधिक 50 आहे तिकडे आल्यावर वजा 50 होतील आणि वजा वर्गमूळ आहे तिकडे गेल्यावर अधिक होतील. म्हणजे 56 वजा 50 बरोबर वर्गमुळात प्रश्नचिन्ह. दोघांची वजाबाकी करा, 56 मधून 50 गेले उरले किती? 6 बरोबर वर्गमुळात प्रश्नचिन्ह. आता वर्गमूळ आहे, वर्गमूळ आपल्याला काढून टाकावे लागेल आणि ज्यावेळेस आपण वर्गमूळ काढणार असतो त्यावेळेस त्या संख्येचा आपण वर्ग करत असतो.
जर आपण ह्या साईडला वर्ग करणार आहोत तर ह्या साईडला सुद्धा आपल्याला वर्ग करावा लागेल आणि ज्यावेळेस वर्ग केला जाईल त्यावेळेस वर्गमूळ निघून जाईल आणि राहील काय फक्त आपला प्रश्नचिन्ह बरोबर 6चा वर्ग आणि 6चा वर्ग किती आहे 36. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे 36. तर बघूया पुढचा प्रश्न. बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न काय आहे. ए रेल्वे 80 किलोमीटर प्रति तास या वेगाने एका खांबास 9 सेकंदात ओलांडते. जर बी रेल्वेची लांबी ए रेल्वेपेक्षा 400 मीटर जास्त असेल तर बी रेल्वेची लांबी किती? बघा काय दिलंय त्यांनी, ए रेल्वेची लांबी न देता तिचा वेग आणि वेळ दिलेला आहे. तिची लांबी काढायची असेल तर आपलं सूत्र काय असणार आहे, ए रेल्वेची लांबी बरोबर किंवा आपण त्याला अंतर म्हणू, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ गुणिले 5/18. बघा वेग किती आहे 80 किलोमीटर प्रति तास आहे, वेळ किती आहे 9 सेकंद गुणिले 5/18. चला करा भागाकार, 9 1 9, 9 दुने 18, 2 आणि 80ला भाग घालू, बे एक बे, बे चोक 8 आणि वरचा 0 जसाच तसा राहिले काय 40 गुणिले 5, 4 पंचे 20 आणि वरचा 0 200. म्हणजे ए रेल्वेची लांबी आपल्याला किती मिळालेली आहे, ती मिळालेली आहे 200 मीटर. त्यांनी पुढे काय सांगितलंय, बी रेल्वेची लांबी ए रेल्वेपेक्षा 400 मीटरने जास्त असेल तर बी रेल्वेची लांबी किती? आता बी रेल्वेची लांबी काढायची आहे, ती ए पेक्षा 400ने जास्त आहे, म्हणजे 200 मध्ये आपल्याला 400 मिळवावे लागेल. 200 अधिक 400 किती झाले 600 मीटर. म्हणजे बी रेल्वेची लांबी किती असणार आहे 600 मीटर इतकी असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न काय आहे, तो प्रश्न असा दिला आहे, राजेश एक काम 18 दिवसात करतो, यश तेच काम डी दिवसात करतो. तर राजेश व यश हे मिळून ते काम 12 दिवसात पूर्ण करत असतील तर यश हे एकटा हे काम किती दिवसात पूर्ण करेल? बघा आपल्याला प्रश्नामध्ये त्यांनी काय काय दिले. राजेश जो आहे तो एक काम 18 दिवसात पूर्ण करतोय आणि राजेश आणि यश हे दोघं मिळून तेच काम 12 दिवसात पूर्ण करतात. तर यशला ते काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतील असं विचारलंय. बघा आपल्याला 2 दिवस दिले, एक 18 आणि एक 12. या दोघांचा आपल्याला सर्वात पहिल्यांदा लसावी काढावा लागणार आहे. तर 18 आणि 12 या दोघांचा लसावी किती येतो, तर तो लसावी येतो 36.
किती येतोय? 36 लसावी येतो. मग आपण असं कन्सिडर करू की त्यांना 36 खुर्च्या बनवायच्या. काय बनवायच्या आहे? 36 खुर्च्या. त्यांचं काम काय? खुर्च्या बनवायचं. 36 खुर्च्या बनवायला राजेशला 18 दिवस लागतात आणि दोघांना मिळून तेवढ्याच खुर्च्या बनवायला 12 दिवस लागतात. ओके, मग कन्सिडर बघा, राजेश आहे 36 खुर्च्या 18 दिवसात पूर्ण करतोय, म्हणजे तो एका दिवसात किती खुर्च्या बनवत असेल? 18 1 18, 18 2 36, तो 2 खुर्च्या बनवतोय. आणि राजेश आणि यश हे दोघं मिळून 12 दिवसात काम पूर्ण करतायत, म्हणजे 36 भागिले 12 करा, म्हणजे ते एका दिवसामध्ये 12 1 12, 12 त्रिक 36, 3 खुर्च्या बनवतात. बघा, आपल्याला दोघांच्या कामाचे दिवस कळतील आता. राजेश जर एका दिवसात 2 खुर्च्या बनवतोय आणि राजेश आणि यश हे दोघं मिळून एका दिवसात 3 खुर्च्या बनवतायत, तर यश किती खुर्च्या बनवेल? यश खुर्च्या बनवेल 3 वजा 2 1, म्हणजे यश किती खुर्ची बनवतोय एका दिवसात? एकच खुर्ची बनवतोय. आणि यशला आता 36 खुर्च्या बनवायच्या आहे, त्याचं काम पूर्ण करायचं आहे. जर तो एका दिवसामध्ये एक खुर्ची बनवत असेल तर त्याला 36 खुर्च्या बनवायला किती दिवस लागतील? 36 दिवस लागणार आहे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? 36. तर बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न 29 बघा काय दिला आहे विद्यार्थी मित्रांनो. दूध व पाणी यांचे मिश्रण असलेल्या 60 लिटर द्रावणात दूध आणि पाणी यांचे गुणोत्तर 3:1 आहे. जर दूध आणि पाणी यांचे गुणोत्तर समान करायचे असेल तर किती लिटर पाणी मिसळावं लागेल? आपण आधी सर्वात पहिल्यांदा दूध आणि पाणी एकूण किती दिलंय ते लिहू. किती आहे? 60 लिटर आहे बघा. पुढे आपल्याला त्या दोघांचं गुणोत्तर दिलंय. काय गुणोत्तर? 3:1, म्हणजे दूध 3 आणि पाणी 1 असे भाग असणार आहे. आता या दोघांची बेरीज करा, 3 अधिक 1 किती झाले? 4. या येणाऱ्या 4ने आपण 60ला भाग घालू. चला भागा घाला, 4 1 4, 4 1 4, खाली राहिले 2, 4 पंचे 20, म्हणजे आपलं उत्तर आलंय 15. पण हे 15 आहे काय? बघा दुधाचं प्रमाण किती आहे? 3. मग 15 गुणिले 3 करा, किती येतात? 15 त्रिक 45. आणि पाण्याचं प्रमाण किती? 1, 15 1 15. बघा दोघांची बेरीज होते का 60? 45 अधिक 15 बरोबर 60. म्हणजे दूध किती असणार आहे? 45 लिटर आणि त्याच्यामध्ये पाणी किती टाकलंय? 15 लिटर. पण आपल्याला त्यांनी विचारलंय काय? या दोघांचं प्रमाण आपल्याला समान करायचं, दुधाचं आणि पाण्याचं. या दोघांचं प्रमाण समान करायचं असेल तर त्यांचं आधीचं जे गुणोत्तर होतं 3:1, या दोघांची बेरीज 4 येते. ते इथे सुद्धा जे आपण नवीन गुणोत्तर घेणार आहे ते सुद्धा किती असलं पाहिजे? 4च असलं पाहिजे. बघा कसं, तर बघा, दूध आणि पाणी या दोघांचं गुणोत्तराची बेरीज 4 येते आणि दोघंही गुणोत्तर सारखे असेल तर म्हणजे ते किती असणार आहे? 2 2 किंवा 2 अधिक 2 बरोबर किती होत आहे? 4 होत आहे. ज्यावेळेस आपण या 4ने 15ला 60ला भाग घातला होता तेव्हा आपलं उत्तर आलं होतं 15. ओके नाही? आता पाणी किती मिसळायचं आहे? आधी पाणी किती होतं आपलं? 15 लिटर पाणी होतं. किती लिटर दुधात? 45 लिटर दुधामध्ये. ओके नाही? आता दोघांचं प्रमाण समान होणार आहे. जर दोघांचं प्रमाण समान होणार आहे तर दूध किती असेल? 15 दुने 30 आणि पाणी 15 दुने 30, दोघंही समान झाले. पण आधीचं पाणी किती होतं? 15च होतं. आता नवीन पाणी 30 आहे म्हणजे आपल्याला 15मध्ये किती मिसळावे लागतील? 15 मिसळावं लागेल. म्हणजे पाण्यामध्ये 15 लिटर पाणी टाकावं लागेल तेव्हा ते 30 लिटर पाणी होणार आहे आणि त्या दुधातलं 15 लिटर दूध काढावं लागेल तेव्हा ते 30 लिटर दूध होणार आहे. तर बघूया पुढचा प्रश्न. बघा विद्यार्थी मित्रांनो, हा ह्या व्हिडिओमधील शेवटचा प्रश्न आहे. प्रश्न परत आपल्याला दूध आणि पाणी या मिश्रणावरतीच आधारित दिला आहे. त्यांनी प्रश्न काय दिला आहे तो आधी आपण वाचू. दूध व पाणी यांचे 80 लिटर मिश्रणात 40% दूध आहे तर पाणी किती टक्के असणार? पाणी किती लिटर आहे? आपल्याला पाणी त्यांनी लिटरमध्ये विचारले. पहिल्यांदा आपल्याला त्यांनी दोन्ही मिश्रणाचे लिटर दिले, दूध आणि पाणी या दोघांचं मिश्रण एकूण किती लिटर आहे? 80 लिटर आहे. ओके, आणि त्याच्यामध्ये दूध किती टक्के आहे? तर दूध 40% आहे. जर दूध 40% आहे तर पाणी किती टक्के असणार आहे? तर 100मधून 40 गेले, उरले किती? 60%. म्हणजे पाण्याचं प्रमाण किती आहे? 60% असणार आहे. पण आपल्याला पाणी त्यांनी टक्केवारीत विचारले का नाही, तर लिटरमध्ये विचारले, म्हणून आपण हे टक्क्यांचं रूपांतर लिटरमध्ये करणार आहोत. कसं करणार बघा, आपलं पाणी किती टक्के होतं? 60% होतं आणि एकूण मिश्रण किती आहे आपलं? 80 लिटर आहे, म्हणून गुणिले 80 करू आणि दोघं हे टक्केवारीत आहेत म्हणून त्याला 100ने भाग घालू. 100वरचा हा 0 आणि हा 0, हा 0 आणि हा 0, दोन्ही 0 गेलेत, राहिले काय आपलं? 6 गुणिले 8, 8 सक 48, म्हणजे 80 लिटर दुधामध्ये पाणी किती असणार आहे? 48 लिटर असणार आहे. आपल्याला पाणी विचारले म्हणून पाणी आपण काढले 48 लिटर. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर चॅनलवरचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.